आता मित्रांनो, ह्याला उठवलं आता झोपेत ना. चल, फॅन आले, त्यांना पाणी दे, पाणी दे, चहा ठेव. पांडू कुठे आहे? झोपलं वय. बरं.
गेले फोन करून.
हां.
चला.
हा, चला.
नाही नाही
नमस्कार मित्रांनो, तर इकडं बघा आज कोण आलं या पुण्याहून. आपले बिग फॅन आलेले आहेत. इकडं दादा आणि ताई आलेले आहेत, त्यांची ऑल फॅमिली आली. आणि माझ्या लाडक्या बायकोनी त्यांच्यासाठी काय केले तुम्हाला दाखवतो. इकडं बघा, माझ्या धरणं काय काय करते. काय केलंय का तू पिल्लो? होय, काय केलंय?
लय लाडात
ए पिल्लू म्हणलं की लाजते रे.
लाडात ठेवलं का तिकडं?
ही बघा मित्रांनो.
काय केलं विचारताय? ताट दिलात ना खायला.
काय तू सांग की तुझ्या तोंडून काय केलंय.
तुम्ही आणलं, तुम्ही सांगा.
आणि बघितलं, ही अशी येते माणसं आली की ही अशी लाडाला येते. आणि एवढा चान्स भेटतो प्रियंकाला की बाबा माणसं आल्यानंतर नवऱ्याला काम करून घ्यायचं, तुम्हाला सांगतो दम द्यायचा, परत भेटत नाही. एकटे असल्यावर दोन पुच्छा तर तुम्हाला सांगतो नीट करतो. आता माणसं देखता मला काय करता येत नाही ना. आता हो का, हे दादा आले, आता तुमच्या देखता मला बायको दम टाकला, मला काय करता येत नाही. पाहुणा रावळा आता नाही नाही हा, मग तसं आहे.
काय नाही.
बघा ताई आल्या, आताच काय ते बोलून घ्यायचं ह्यांना, परत त्याला चान्स नाही. हा.
दोन बोटं करतो ना.
ए गोल्या, ए गोल्या इकडे.
गोलू.
गोल्या. आणि गोल्याला किती दिवसापासून एवढं बघता काका? किती दिवसात तुम्ही किती दिवसापासून बघता?
मी 2016-17 पासून.
तुम्ही किती? 16पासून बघताय. आणि तुम्हाला कोण म्हणलं सोमादादाकडे चला? कोण म्हणलं? ती का? किती भांडल्या बरं, किती महाग लागल्या?
2 महिने झाले मागा लागले.
उपाशी तर नाही ना ठेवलं? हा. मग आज कसला योग भेटला?
टाइम झाला.
तर इकडे बघा, आज त्यांच्या तिकडे पण गावाकडे गेले त्यांनी येता येता त्यांना आज वेळ भेटला. आणि बऱ्याच दिवसापासून त्यांना वाटत होतं की सोमादादाला भेटा जावं, इच्छा होती. त्यांनी एकदा दोनदा मेसेज पण केलते, प्रियंका संग पण बोलतात. आणि काकांना पण तुम्हाला सांगतो, दादांना तिथं हॉस्पिटल यायचं होतं, तो पण ॲड्रेस वगैरे माहिती होता. मी तेव्हा वाट बघितली, मग मला वाटलं काय येतात काय नाही करत, म्हणून मी पण विषय सोडला होता. पण आले आज वेगवेगळे भेटला. तर प्रियंकाने इकडं मस्त बाई बोकडाचं सुकं चिकन वगैरे मस्त मटण बनवलं बोकडाचं. तर जेवण करायला बसलो. आता बराच टायमिंग झाला, निघाले होते तर थांबून ठेवले. आता उद्या सकाळ मस्तपैकी फ्रेश होऊन जातील. आता कसं आहे, बारकी लेकरं पण इकडे बघितलं. तुझं नाव काय बाळा? सानवी. आणि त्याचं? ए गुलू, गुलू. हो का, ही गुलू बघितलं कसं आहे. आणि कृष्ण, हो, कृष्णा तर येऊन बसला. ए कृष्णा, इकडे बघ, इकडे बघ. झालं का आता? डायरेक्ट काकाच्या ताटामध्ये असते. बरं चला, जास्त उशीर न लावतो, जेवण करतो, ब्लॉग कंटिन्यू करत राहा. ओके, चला जेवा. काय म्हणती? हा, लय कोणी?
होय होय. काय काम केलं?
अरे लका, सकाळी सकाळी उठल्यापासून लका दात मॅच घासणं, आंघोळ माझं मीच केली, झोपलो मी, गाडी मी चालवली, हे मग ते काय केलं.
पोरी रडगीत का रडलं तरी घेतला का? हा, राहू द्या राहू द्या, कीर्तन बाजूला तुमचं. मला वाटलं दुसरं काय घेऊ का घासून दात?
चला मित्रांनो, काय काम करतो तुम्हाला माहिती आहे रोजचं. मित्रांनो, जेवण वगैरे केलं आणि संध्याकाळचे आता वाजलेले इकडं 9:45 वाजल्यात. आता खाल्ल्या घरी चालू ह्यांना मी घेऊन. कोणाला भेटायचंय? कोणाला भेटायचंय?
पांडुरंग सरांना.
पांडुरंग सरांना भेटायचंय, पूजा ताईला भेटायचंय. ए गोल्या, बोट चेंबर, हात कर, हात कर. चला, इकडं थांबले तुम्ही, इथंच थांबा, मी लगेच आलो.
राजू पण आहे का?
थांबा की, लगेच आलो मी.
ये कृष्णा ये.
बरं जा, तर ताई बोलवते. पायाच्या वरचा खेळ आहे या. चला बसतो मी गाड्यात, नेतो यांना खाल्ल्या घरी. तर चला आता इकडं आलोय पांडूच्या घराकडे. जाऊ द्या आता इथून खाली समधी गाडीतच आहेस. आणि येताना ओमा पण आला, कृष्णा पण आला न.
कुठे हो?
हे काय माग आलाय की? हो का, इथंच थांबवतो ह्या झाडाखाली.
कुठे?
आले आले घर, आले घर. हे काय हेच आहे घर.
ओम नाही ना. ए मम्मी.
हे काय इथं घर आहे.
हा, इथं.
उघडा दार, उघडा दार, उघडा उघडा. आता बघू हे लाईव्ह मध्ये काय करतात आपण. उतरा. ए गोल्या चेंबला का? ये इकडं, ये इकडं, ये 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 ये. हाणूत त्याच्या आईला का. ये ये ये. चल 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 चल.
त्याला शांत करा आधी.
का ग पिंटू तसं कर.
मला माहित नव्हतं मला येत होता का नव्हता.
या चला, या गे, चला गे, चला. हो या बसा. झोपलो वय?
नाही, जेवतोय.
जेवताय वय? या बसा.
ये जेवायला.
जेवते होय? अरे लका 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 लका.
तुम्ही काय मला जेवाय बोलवलं नाही असं असतं होय.
बोलायला होतं की, या म्हणलं होतं की.
तुम्ही आईला बोलावलं.
तू होती का? मी बाहेरच्या बाहेरच गेलो की.
जेवायचं का जेवण झाली?
फोन लावला, फोन पण उचलला.
कधी केलता?
ताईंला.
ताईला केलता होय. मायला करायचं, ताईचं आणि माझं काय हाय का? आईला अवघडच आहे. सिम हाय BSNLचं, फोन जिओचा रिचार्ज मारला, फोन का बॅलन्स का आला नाही म्हणून आयडिया संग भांडते.
चिवडा केलाय, खायला देते.
नको, चा ठेव.
ए,
कोरा
घेऊ घेऊ.
घ्या पाणी.
टीचर.
गोल्याचं का लयच मोठं झालं.
ही झोपले. ए
थांबा आलो.
लाईट लाव. हे झोपला होता मित्रांनो, ह्याला उठवलं आता झोपेत ना. चल इकडं सागर हे शंभू झोपला वय, झोपलं पोरगाला कटाळलं कटाळलं कटाळलं. चला लागतात उठून.
झोपलो होता.
झोपलो होता ती सुम.
तरी मी म्हणलं होतं आज म्हणलं जरा लवकर.
हा पोरं वय. हा जेवल्या, मटण खाल्लंय, मिठाई श्रीखंड हे ते आणलं होतं, ते खाल्लं कचून त्यांनी. गोल्याला दे चिवडा.
नाही आता नवीन जायचं. बोलू तुम्हाला भेटायचंय.
हा
आम्ही रोपड्याचे रोपड्याचे करमाळे बसलोय.
बरं आता इथं चहा पाणी झालं, पूजा चहा आणून दिला.
कवर होत.
कवर रोपळ इकडं कुठं हात करता?
हा कवर इकडेच आले.
इकडं कुठं?
कवर रोपडा इकडे साईडला आले.
इकडं करमाळ्याकडं, इकडं तुम्ही फलटणकडं हात करायला.
अय तुला काय आवडतं बाळा, काय आवडतं?
कवाशी आला?
पूजा स्माईल आवडतं ना?
आम्ही 6 वाजता आलो.
चहा पाणी झालं का?
ए पूजा घे तिची मुख पप्पी घे का
चहा झाला, जेवण झालं. हा
लाजते किती ती.
आता इथं
बस ना,
घे.
जेवण झालं की.
बस.
आता मी हिला माझ्यापाशी ठेवून घेते.
तरी मी म्हणतोय कोणतर आल्यावर दिसतोय बरं का,
राहते ना कृष्णा सोबत शाळेत.
हा
का आवाज येतोय कानावर म्हणून उठलो.
हा
येत नाही तुझी ध्यानच नाही.
ते पोर कुणाचं आहे?
गोल्या जीप काढ रे बाळा.
बोलू.
इकडे बघ ना.
वडपाची जीपच खाली गाड्या गोल्याने माझ्या.
काय नाव आहे त्याचं पोरा?
गोल्या, काय आवडतं तुला?
शिवम आहे नाव, गोलू म्हणते.
शिवम.
पुण्याला राहताय काय?
मम्मी पप्पाला जाऊ दे.
हा हडपसरला राहतोय अलीकडच
हडपसरला कुठं?
तिथं जा की राधू सोबत शाळेला,
मांजरी.
माझी 15 नंबरला
कृष्णासोबत.
15 नंबरच्या अलीकडच.
त्याच्या बी आड्यात आहे.
कृष्णा शाळेत.
हा त्याच्या बी अलीकडेच आहे 15 नंबर.
काय यायचं?
किती वाजल्यात आता? आता 10 वाजल्या.
10 वाजले.
तुम्ही राहावा, तुम्ही खरंच छान असलं तर निघतो.
आम्ही आता निघतो.
तुमच्या डोक्यातच पक्कच काय तर चर्चा.
वाट वस्तीवर राहिला काय?
नाही, 15 नंबरच्या अलीकडे शेवाळवाडी. हा चालू जावा व्यवस्थित.
हा हा.
हा. नाही नाही जातो.
सकाळ जावं की मग एवढं रातचं काय करा?
चालतं.
सकाळ सकाळ लवकर आला पहाटे 5 वाजता. माझा इंदारचं लेकरू आहे सगळं. हा, जरी जायचं जरी असलं तर रातचं जाऊन काय करणार?
ते जायचं यायचं आहे सवड सुद्धा. हा
झोपणारच आहे तिथे. पहाटे पहाटे हालून जावं इथनं.
हम्म.
इथं झोपा ना तिकडं जाऊन झोपा. हा
चालतंय.
चला बघू,
जावा
चला हा
चला
पहाटच जावा.
चालेल.
चला
आता नका जाऊ
चला मग.
मोबाईल
अयो
बरं का.
ए बस कर.
हा
चला
बारकी पोरगी संग, पोरगी का
चल.
पोरग आहे ती.
पोर आहे ती?
ही पोरग आहे, ती पोरगी.
ती पोरगी आहे.
ती नाहीत काय?
नाही नाही,
नाही, दोनच आहे
आता एक उभा काय होतो तिकडे ये.
नाही नाही. हा.
चला.
चला, येऊ का?
हाय थांबा. हो कुकुल्या आपल्या त्यांना.
कुकुले कुकू. ए चिमण्या. लाव.
तू लावला का अक्षय?
पड पाया. गोल्या लाव, गोल्या लाव बाबा.
बोलवलं नको होय, बोलू लावायचं का?
गोल्या लाव, मी आल्या गोल्याला.
सकाळी जावा. आता जाऊच नका तुम्ही. पहाटे पहाटे 5 वाजता हाला चहा पाणी केले तसं नका करू.
भुकत काय म्हणतात? जेवण बी केलंय का?
जरी जेवलं तर माणूस कसं जेवलं जरा आळस येतो.
हा हा.
रातचा वेळ आहे. काय
हा, चालतंय.
चला.
पहाटे पहाटे जावा.
हा, आम्ही
चल गोल्या.
असा लागलो
रील आता आता आम्ही एक रील काढली मित्रांनो, 10:30 वाजल्यात. या दोघे रील हुडकतात आता, कुठले काढतात काय माहीत. इकडे बघा. हा, हसाच नुसतं. अयो दुग्या मा उठला. वा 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 प्रियंका, डुग्या मा उठला. तर बराच टायमिंग झालाय संध्याकाळचा. आता फोटो वगैरे काढले आम्ही. किती वाजलेत आता? 10:45 वाजल्यात. आणि गोल्याला घेऊन निघाले बघा ही फायनली. आता निघाल्यात. आता राव म्हणतोय पण त्यांना सकाळ काय माहीत काय कशा जीव गुंतला त्यांचा. हा बरं असू द्या, गाडी पण मोठी आहे.
चला.
बघत बघा मात्र तासात तर रोजचा आमचा सराव आहे. तर निघालेत आता. तर ठीक आहे, हळदी कुंकू लावायला लागली हिला प्रियंका. तिकडे खाल्ल्या घरी पण लावलं हळद कुंकू, पाय पडले तेवढं तरी राखलं बरं झालं. हा लावा. ह्यांना लावायचा विचार काय बघ ती तुमच्या लावेन की. हा
पिंटू गोल्ट चला. ही गोलू चालला.
गोल्या झोपत नाही ना रस्त्याने?
नाही, 12 तुम्हाला बाय.
जमतंय.
चलो हा का बघा, चलो.
चलो.
आता थांबलेला झोप. गाडी लावली दारात, तर निघाला. चला.
परत येतो आम्ही.
हा ओके. आता निवांत यायचं मुक्कामाला, असं काय करायचं नाही नंतर आल्यानंतर काय जा जा ये ये.
हा हा, बरोबर. बोलू
बाय.
दादाला बाय बाय करतोय. दादा बाय.
बाय. थांब, एक घेते का?
पिंटू.